नमस्कार, मी रयत क्रांतीचा युवक जिल्हाध्यक्ष प्रकाश साबळे. गेले अनेक दिवस झालं ऊसाचा क्षेत्र ऊसतोड चालू झालेला आहे, तरी एकही कारखानदार शेतकऱ्याच्या प्रश्नावरती बोलायला तयार नाही. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं म्हणलं आहे की 14 दिवसात देणे बंधनकारक असताना गेले एक महिना झालं कारखानदारी चालू होऊन काही काहींचे 3-3 लाख टन गाळप झालेला आहे. कोणाचं 2 लाख झाले, कोणाचं 3 लाख झाले, कोणाचं 3.5 लाख झालेला आहे. जर शेतकऱ्यांचे जर फुकाट जर हे शेतकऱ्यांचे जर मोफत गाळत असतील तर शेतकऱ्यांच्या गहू पेरणी असेल, शेतकऱ्यावर संकट आहेत, आसमानी संकट शेतकऱ्यांवर आहेत. एकही कारखानदार या शेतकऱ्यांना एक रुपया द्यायला तयार नाही. तर नुसतं कागदावरच 14 दिवस FRP द्यायचं का आहे का? शेतकऱ्यांवर तुम्ही काय कारवाई करणार जिल्हाधिकारी साहेब? तुम्ही 21 तारखेला मिटिंग घेतो होता बोलला, आचारसंहिता लागली त्यामुळे घेतली नाही, पण पुन्हा तरी तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी वेळ देणार का? शेतकरी आज आत्महत्या केल्यानंतर तुम्ही जागे होणार का? आज सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी, आम्ही जर माहिती असलो तर शेतकऱ्याच्यावर जर आमचा अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांवर आम्हाला राहावं लागेल.